स्वर्गासारखं. आपल्याकडं बरंच काही असतं स्वर्गासारखं, आपण मात्र उगाचच इतरत्र फिरत असतो कस्तुरी बरकासारखं. तर माझ्या कवितेचा सारांश हा असाच काही आहे, जे काही अंतर्मुख व्यक्तिमत्व असतात, ज्यांच्यामध्ये कुठल्या तरी गोष्टीचा न्यूनगंड असतो. म्हणजे खरं सांगायचं तर ही कविता मला माझ्या शिक्षकांनी दिलेली. आता सध्या ते या जगात नाहीत सुद्धा, पण त्यांनी जी दिलेली ही कवितेची शिदोरी आहे ही आयुष्यभर मला पुरलेली पहा. तर नक्कीच या कवितेतून तुम्हाला काही ना काहीतरी शिकता येईल पहा. कवितेचं नाव आहे चिऊताई. चिऊताई चिऊताई दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड, दार असं लावून जगावरती काहून किती वेळ डोळे मिटून आत बसशील? अगं दार असं लावून जगावरती काहून किती वेळ डोळे मिटून आत बसशील? वारा आत यायलाच हवा, वारा आत यायलाच हवा, मोकळा श्वास घ्यायलाच हवा. फुलं जशी असतात तशी काटेही असतात, फुलं जशी असतात तशी काटेही असतात, सरळ मार्ग असतात पण फाटेही असतात. चिऊताई गाणाऱ्या मैना असतात, पांढरे शुभ्र ढग असतात आणि कधी कधी मात्र जीवनात कर्कश काळे कावळेच सगळे असतात. चिऊताई या कावळ्यांचे डावपेच पक्के असतील, चिऊताई या कावळ्यांचे डावपेच पक्के असतील, तुझ्या घरट्याला धक्के बसतील तरी सुद्धा या जगात वावरावंच लागतं ग. शेवटी आपलं मन हे आपणच सावरावं लागतं. चिऊताई सगळंच कसं होणार ग आपल्या मनासारखं? मला सांग, सगळंच कसं होणार ग आपल्या मनासारखं? कधीतरी आपलं सुद्धा आपल्यासाठी होत असतं पारखं. मोर धुंद नाचतो म्हणून आपण का सुन्न व्हायचं? मोर धुंद नाचतो म्हणून आपण का सुन्न व्हायचं? कोकिळा सुंदर गाते म्हणून आपण का खिन्न व्हायचं? चिऊताई खरं तर तुलना करायचीच नसते ग. प्रत्येकाच्या आत काहीतरी वेगळेपण असतं, प्रत्येकाच्या आत एक फुलणारं फुल असतं, प्रत्येकाच्या आत एक खेळणारं मूल असतं. आणि चिऊताई फुलणाऱ्या त्या फुलासाठी, फुलणाऱ्या त्या फुलासाठी जीवनाशी संघर्ष हा करावाच लागतो ग. चिऊताई बघ, पहाटेच्या उन्हात तुझं घरटं न्हालं, पहाटेच्या उन्हात तुझं घरटं न्हालं, तुला शोधित फुलपाखरू तुझ्या दाराशी आलं. तुझं घरटं मात्र बंद होतं ग, डोळे असून सुद्धा अंध होतं. म्हणून परत एकदा सांगते, चिऊताई चिऊताई दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड. तर ही जी कविता आहे, आज जसं तुम्हाला सांगितलं की माणसा